हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वीरा आणि वीराचे पप्पा मस्त बसलेले.
आणि वीराला घ्यायचा आहे कॅमेरा, त्याच्यामध्ये तिचं एवढं जीव खालीवर खालीवर होतोय.
मी व्हिडिओ काढायला लागले का वीराचा?
हा का वीराचं चालू झालं, तिला ते चालू झालं बोलायला लगेच म्याव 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 म्याव.
असंच होत.
का बोल बघायची तुला.
आणि सगळे गावात गेले, मम्मी, सपना आणि ते. हो म्हणजे बबड. हा हा टमाटर.
हे धुवायला ना टाकलं टाकलं का?
कोणतं
कसं आहे आता?
लागा ना बोटबोट चमका.
कसं आहे आता? कसं रे वीरा? वीरा आता मम्मीची बरोबर फजिती करून राहिली ना तू? हा माझा बदला घेऊन राहिली वीरा.
तुमचा काय बदला?
मग
तुम्हाला काय केलं मी तुमचा बदला घ्यायला?
काय रे आई, आई माझा बदला आईचा कसा वैताग देते आईला. घे घे घे.
तुमचा काय बदला कशाबद्दल पण नेमकं?
मग मी वैताग दिलो लय आरडती ना आता आरड ना तू. मी वैताग दिलो लय आरडती.
तुम्ही काय वैताग द्याशाल मला? बाई काय खरं नाही बाई हे पोलीचो ग.
वीरा घे घे, रड रड रड. अरे
अरे बाई, अरे बापले, तिला फक्त घ्यायचं आहे आणि फेकायचंय, दुसरं काम करायचं नाही.
खाली सोड ना तिला मग.
हम्म? बघितलं ना? थांब तुला असं खाली सोडते. अच्छा खेळायचं ना, अच्छा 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 अच्छा. धर घे. हे डेंजर पोरगी झाली बाई. नुसते वस्तू घ्यायच्या आणि फेकायच्या. अय्यो अय्यो म्हणजे पोली हे घे ना, ही बावली अशा आपण ना. अय्यो अय्यो लागलं ना, बापरे. अंध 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 हे घे बाय. तुम्हाला सांग. घे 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 बाबड्या.
काय झालं का? का कोणी मारलं वीराला? कोणी मारलं?
तुला लागेल ना बाबडा ते. नुसतं आपटा घ्या, आपटा घ्या. नको ना आपण. चल झोपायला जाईल, झोप आली आता, झोप उचल्या वेळा. तिथं तिलाच लागल. काय मारू याला बा असं मारू. हा कशाला जातो वीराकडं आमच्या? चिडली चिडली. बाबा घे. हे किती छी येते, छी छी.
शी असतं बाबू ते. घे ना, घे ना, घे. झोप आली ग माझी सोना बिबली. चाल ना झोपी जाऊ. तिला ना आता आजी ते गेले, सपनात ते गेले ना गावात, आता त्याचा राग काढायचा तिला. आता ते असंच करेल ना.
म्हणजे हाणून मारून आता ती काय करणार, स्वतःला मारून घेईन आणि रडन आणि मारणार.
स्वतःला नाही मारणार ती, आपटीन आणि मोडीन ती आता. कशी आपटू राहील. खेळायचं आहे का तुला त्या गोष्टीसोबत? आपटायची फक्त. तिला लाडी गोडी लावून घ्यावं लागेल तिच्याकडून. नको ना पण वीरा, असं का करते बाबू? हात लाव, हात लावायच्या आधीच रडायचं.
वीरा.
लागलं डोक्यात, लागलं डोळ्यात लागलं. चल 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 चल, आपण झोपायला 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 जाऊ. चल चल. कोण बाबाच्या अरे आमच्या व्हिडिओ काढताना तुम्ही म्हणा.
काय काय बाबू, काय झालं बाबू?
चल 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 चल, कुठे जायचं? बाय बाय. दरवाजा उघडा, दरवाजा उघडा, आम्हाला यायचंय. उघडा उघडा उघडा.
चला.
सांग बाहेर, बाहेरच्यांना सांग आम्हाला यायचं, दरवाजा उघडा. हा अगं बायो, अगं माझी पाखरू ग. काय आजीन ते गेलं, तुला नेलं? तुला नेलं ना आजीनी? माझ्या सोन्याला नेलं नाही बाई. हा हा, नेलं नाही आजीनी. आजी जाऊच नको तू आता. आजी का तू नेलं नाही ना आजी. मम्मी काय येणार नाही तुला आता, जा.
बप बप वीरा.
या ढशम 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 ढिंग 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 ढिंग.
नीट धर ना.
हा ती साटकून जाऊ राहिली पोरगी.
भाऊ धर आणि इकडे.
आता पप्पाकडे गेली तर लगेच शांत झाली आहे ना. मम्माची काय अलर्जी आहे का तुला? हा अय अय वीरू, मम्माची अलर्जी का?
डिशून कर तिला, मम्मीला डिशून कर.
मम्माची अलर्जी. मम्मा का बरं रडत होती तू? हं? का बरं रडत होतं बाबडं? का बरं रडत होतं? <laughs> जा तिकडंच म्हणले असं, जा तिकडंच. असं ऊन पडलंय आज कडक धडक.
आणि आज तर एवढं ऊन पडले डायरेक्ट, असं खूप ऊन <laughs> असं कसं तरी होतं उन्हामुळं. आणि म्हणजे वातावरण तरी भारी दिसतं. पाठीमागे तुम्ही ढग बस बघत असेल, असं फ्रेश मस्त वातावरण झालं, पण खूप ऊन आहे, असं चमकणारं ऊन आहे.
तर मित्रांनो, मी मम्मी त्यांना सोडून आलो तिकडे गावामध्ये आणि आशू आणि veera झोपली आहे घरी, कारण आशूचा आज पोटच नाही भरला. आशू म्हणे रुसली आज माझ्यावर, त्याच्यामुळे मी चाललो चिकन आणायला ना. आज मस्त चिकनची भाजी आणि बाजरीची भाकरी बनवणार आहे. आणि आशू
मला पिवळा द्या बनवून खाऊ.
सूप, तुला सूप ना, तर मस्त झोपली बच्चा इकडं आणि आमची परी इकडं झोपली. चल तर मी आता आहे ना येतो भाजीला घेऊन आणि मम्मी ते गेले बाजारला. तर चला जाऊया आता आपण डायरेक्ट चिकन आणायला. खूप थंड हवा सुटलेली आहे बाहेर, एकदम गार. आणि आई खाली काय करते काय माहिती, आई खालीच आहे झोपली जाऊन. आईचं मशीन चालू असेल काहीतरी, पाय ते हात पाय दाबायचं का काय, ते मशीन चालू असेल. हे बघा कुठे आहे आई. आई लाईट लावायची अशी जरा लकलकाट. तर मस्त असं चिकन आणलंय मी आता आणि मस्त माझ्या हाताने आज भाजी बनवणार आहे. हे बघा.
तर इथे ना मम्मी ते गावात गेलेले होते आणि मला पण खूप भूक लागली होती, कारण मला सकाळची भाजी आवडली नव्हती. तर त्यामुळं मग मिस्टर म्हटले आता ना मी मस्त चिकन वगैरे आणतो आणि आपण पिवळं सूप वगैरे करू आणि म्हणजे भाजी पण बनवू त्याची. तर त्याच्यामुळं मग मी veeraला वरती झोपी लावत होते, म्हणजे झोका देत होते. ती झोपली तर झोपलीच होती, पण तिच्याजवळ वरती थांबावं लागतं, कारण की खाली शिट्ट्या वगैरे वाजल्या ना कुकरच्या, तर मग ती लगेच डचकून उठते, वरती आवाज येतो. तर आणि ती थोडी शिट्टीच्या आवाजाला थोडीशी डचकतेच, मिक्सर वाजला की कुकरची शिट्टी वाजली की मग त्याच्यामुळे ते जवळ थांबावं लागतं. तर मग मिस्टर गेले होते चिकन आणण्यासाठी आणि त्यांनी चिकन आणलं आणि तिथं शिजवायला पण टाकलं. तर मग मी veeraजवळ थांबले होते आणि veera ना तसं पण दिवसभर खूप दमवते, म्हणजे सारखं तिचं असंच चालू असतं, इकडं घेऊन फिरा, तिकडं घेऊन फिरा, हे करा ते करा. तर आहे ना ती निम्मी माणसाची एनर्जी ना लो करून टाकते. तर ती तर थकून झोपलीच होती, पण तिने मला पण थकवलं होतं. आणि तुम्ही बघितलं असेल आधी त्या मम्मी नव्हती म्हणून ती इतकी ना त्रास देते तिला. आजी ती गावात जाताना दिसले आणि तिला नेलं नाही म्हणून ती खूप त्रास दिला तिने आणि ती पण थकली आणि मग मला पण थकल्यासारखं झालं होतं. तर मग मी पण आहे ना तिला झोका देऊन तिथंच झोपले मी पण. आणि तर रात्रीचे 7:30 वाजले असेल बहुतेक.
आणि ती म्हणजे झोपायला पण खूप नाटक करते. झोळीत घातलं तर असं काय लगेच घातल्यातलं शांत नाही झोपत, एवढी म्हणजे रडते, चिडचिड करते, झोळीत नकोच म्हणते ती, झोपायलाच नको म्हणते. मग तेव्हा पण तिला इतकं नादी लावून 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 आहे ना झोपी लावावं लागतं. हे वाजव तिच्या पुढं, ते वाजव, हे कर ते कर, आणि मग तिला असं करून करून नादी लावून लावून ती झोपती. आणि तिला आता झोळीत नको वाटतं झोपायला, असं म्हणजे नुसतं खेळत राहूशी वाटतं. झोप तर येते तिला पण झोपत नाही असं होतं तिचं. मग त्याच्यामुळे तिला खूप नादी लावून लावून झोपी लावलं, तर त्याच्यामुळं मग पूर्ण थकल्यावानी झालं होतं. आणि मग तर आता आहे ना वीराचं अन्नप्राशन पण करायचं आहे. तर म्हणजे ते आता सेरेलॉक वगैरे खाते आणि तिला थोडंसं मी डाळ भाताचं पण देत असते. पण अन्नप्राशन म्हटलं ती थोडीशी अशी बसायला वगैरे लागली ना तर छान फोटो व्हिडिओ पण येतात. म्हणजे आपल्या एक तो आठवणीत लक्षण असतो ना, तर मग कसं थोडीशी नॉर्मल जर बसायला लागली तर म्हणून मी म्हटलं तर थोडं लेट करू, पण आता आता करता येईल, कारण की आता तिला असं मांडीवर घेऊन बसता पण येतं आणि मग छान फोटो पण निघतात आपल्याला कायमस्वरूपीची आठवण पण असतात. तर मग मी आता तिचं अन्नप्राशन पण करणार आहे, तर येईलच आपला अन्नप्राशनचा व्हिडिओ पण.
मस्त असं आता हे शिजवून घ्यायचं, नंतर थोडंसं मग पाणी ॲड करायचं, लगेच पाणी ॲड नाही करायचं याच्यात. आणि इकडं मॅडम आलेले आहे.
इकडं आमच्या बाबड आहे ना बाबडू.
आणि आज आशुला ना लई खाऊशी वाटली ती मटन चिकनची भाजी, ती पण बाजरीच्या भाकरीसोबत.
पिवळं आवडलं, पिवळं आहे ना वीरा इकडे इकडे
हा ते पिवळं टाकलंय ना आता मी. हा वीरा वीरू, अगं बाई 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 बाई, हे हातात पाहिल्यानंतर तुझं डोकंच सरकतं ना लगेच. पप्पा मला द्या मला द्या मला द्या द्या द्या. दिल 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 दिल.
केस पाहिले का हातात मम्माचे केस होते
किती केस पकडले भाऊ तू हातात? किती केस तुझ्या? किती केस आहे? ए बाबू बाबडे.
कोणत्या हातात होता ग? या हातात होता ना.
हा का
तुझं फोन पाहिलं एनर्जी होती.
लय हुशार लेकरू.
झोपले थोडीशी, एवढी काय.
तर चला आता मी ना झाकण लावून घेतो.
मम्मी आली नसेल, मग आली होती जेवायला. अहो, मी फोन तरी केला बरोबर.
म्हणलं मग काय करते? रस्सा भाकरीच सगळ्यात भारी, टेन्शन नाही, दमदमीत. खरं आहे की नाही? ते घाला जटे कापा कांदे, त्याच्यापेक्षा हेच बरं आहे. वीरा कुठे?
आणि इथं विषय असा झालाय का आपण इथं तुम्हाला जार दिसत असन, कारण आहे ना आमचं फिल्टर आहे ना चालू आहे, सगळं ओके आहे. त्याचं आहे ना फिल्टर चेंज अलाराम वाजतोय आणि त्याचं कोणतं फिल्टर गेलं माहीत नाही आणि पाण्याची चव पण बदलली. त्याच्यामुळे मी आता मेकॅनिकल बोलवलं आहे, बघू आता काय होतंय काय नाही. त्याच्यामुळे ते येऊ राहिले आता, तर थांबलोय मी त्यांची वाट बघत, नाही तर मला जायचं होतं गावात. आणि वीर याला काय बोलतात, काय गेलं हे?
हा, आरो.
नाही नाही, हे आरो गेला का?
हा,
म्हणजे जो मेन पार्ट जो पाणी हे करतो हे.
हृदय मशीन्स मोटर मेन आहे आरो.
हा ना.
UV system पाणी
पाठीमागं असेल ना, आम्ही हे चेंज केलं माझ्या मते, आणि हे चेंज केलं आणि हे चेंज केलं.
सेडमेट हे 250-300 जास्त.
हा, ते सगळं चेंज केलं होतं पाठीमागं वेळेस.
ते पाणी डिपेंड राहत. हे ब्लॉक
पण घेतल्यापासून हे सेकंड टाइम बरं का ते चेंज करायचं तुमच्या हातातलं.
हे ना काय असतं, तुम्ही जेवढं घाण पाणी येईल ना तेवढं क्लीन करण्याचं काम करतो.
हां
जर ब्रशच केलं नाही तर कॉफी आपण कसं तसं हा पार्ट मंथली धुतला पाहिजे दोनदा तीनदा आठवड्यात.
हां, नाही त्याला आता ते तो पण चेंज करून द्या. रडायला येते. जा, जा. आ, गाडी धडाली. चाल इकडे, चाल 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 चाल. ड्रर. मावशी काय खाती बाय बर? मावशी मट्टा खाती बाय, मट्टा हे बाय मट्टा. आज कशी काय आली भाजी? चिकट आधी ना मम्मी ना, मग मम्मी ना डबल मिरची घालायला पाहिजे.